मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाबा काय करता? आंबा. आणि हे काय करताय? हे काय करताय? हा नंतर खातो. हम्म. इथं काय करतोय? पाऊस येतोय म्हणून. हम्म. आई पण काय भाकरी करतेस? मम्मी कसली भाजी करतेस?
भाजी नाही, हे कथली बनवते, कथली.
म्हणजे?
हा छोटा छोटा रो असतो ना भाजीचा, तो डाळीत टाकायचा आणि त्याच्यापासून टेस्टी अशी डाळ होते, पण गावाला त्याला कथली म्हणतात.
ओके. अच्छा.
हम्म, आता कशी बनवतात ती दाखवते मी तुला. हा, हे कट करून घेतले अशी व्यवस्थित, एकदम छोटी असते, तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायची त्याला आणि मग अशी कट करायची सुरीने. बारीक असते ती, पटकन शिजते. बघा काय काय घेतले त्यासाठी. तिखट आहे दोन चमचे, हळद आहे, हे जिरं मोहरी, कढीपत्ता, हे लसूण, एक कांदा आणि अर्धा टोमॅटो, आणि ही शिजून घेतलेली डाळ आहे, तूर मूग डाळ एकत्र. गॅसला थोडी हवा लागते. हे बघ, गॅस ऑन केलाय, तर पातेलं ठेवते वरती.
वर
पातेलं तर तापलंय. दोन पळी तेल तेल टाकते. आपण जशी आमटी बनवतो ना तशीच बनवून घ्यायची. त्यामध्ये ऍड करायचा हा रो. छोटी पाल्याची भाजी, एकदम छोटी छोटी असताना ना अशी आमटीत टाकली की टेस्टी लागते. मग कांदा परतवून घेतला, तर आपण जिरं मोहरी टाकूया याच्यामध्ये, अर्धा चमच लसूणच्या पाकळ्या टाकूया.
कॉफी.
परतवून घेतलाय, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया.
थोडं नरम होऊन देऊया. ह्या दिवसातून गावाला आहे ना कतली होते जास्त करून सगळ्यांच्या घरात. अगदी छोटी छोटी भाजी आलेली असते, अशी छोटी छोटी भाजी असते. कढीपत्ता टाकूया. नरम झाला आता. आता आपण तिखट दोन चमच्याने हळद घेतली ती टाकूया याच्यामध्ये. थोडा गॅस कमी करूया, डाळ ऍड करूया, थोडं पाणी ऍड करूया. आहे ना कांद्या खोबऱ्याचा मसाला थोडासा ऍड करूया आपण त्याच्यामध्ये, थोडा टाकला. मसाला मिक्स करून घेतला आता. आता थोडं पाणी ऍड करूया आपण.
हो.
इतकीशी अशी बनवूया. हे बघ, ह्यामध्ये आहे ना आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
हम्म.
आणि ही काय भाजी लगेचच शिजते ना, तर आणि घट्ट होते ह्या भाजीने. तर थोडीशी
हम्म, चल बोल.
अशी टाकायची त्यामध्ये. आता ती शिजेल त्याच्यामध्ये अशी. आता शिजल्यावर मग दाखवते तुला.
मम्मी भाजी झाली.
झाली तयार भाजी, नाही आमटी आहे ती कथली. आता मीठ टाकूया चवीप्रमाणे मीठ, आणि हे कोकम टाकूया. आणि हे बघ किती सुंदर झालं हे बघ. आता खाण्यासाठी रेडी झाली आहे. अशी शिजते ती भाजी कथली.